आहे त्यांना देऊ नका, एसटी मध्ये अर्ध तिकीट देऊ नका, असं केलं? असं नाही केलं आम्ही. या देशामध्ये जे राहतात ते नागरिक, त्यांचा सगळ्यांचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराच्या नुसार सगळ्यांना न्याय देण्याचं काम शिंदे सरकारने केलं. आज मी आपल्याला खात्री देतो आहे, हिमायतनगरच्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एसटीपीच्या सांडपाण्याच्या व्यवस्थापनाची मंजुरी ही जी अंतिम टप्प्यात आहे ती पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. त्याला 79 कोटी रुपये लागणार आहे. रेल्वे फाटकाजवळ ओव्हरब्रिज करायचं काम, गर्दी अडथळे जे आहेत ते दूर करण्याचं काम बाबूरावांचं आहे, ते सध्या करण्याचं काम आम्ही करू. 132 केव्हीचं एमएससीबीचं केंद्र या शहराला असण्याची गरज आहे. मी आपल्याला खात्री देतो, मंत्री म्हणून त्यांना 100% सहकार्य करू. या ठिकाणी प्रशस्त मंगल कार्यालय उभारण्याचं, समाज कार्य उभारण्याचा सुद्धा आदरणीय रामराव आणि आदरणीय बाबूरावांचा कयास आहे. समाज समस्त हिमायतनगर शुद्ध पाण्यासाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था करण्याची त्यांची प्रतिज्ञा आहे. काळजी करू नका, हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तुमच्या मागे आहे. 100% तुमचं काम करायचं वचन आम्ही या ठिकाणी देतो. म्हणून यांच्याकडे एकच आहे, पैशांचं शस्त्र हे शेवटी वापरतात, जातीपातीचं शस्त्र वापरतात. पण मला खात्री आहे, हा जो तुमच्या समोर उभा गुलाबराव पाटील आहे किंवा आमच्या व्यासपीठावर जे लोक आहेत, हे आम्ही 5 वेळेस आमदार झालो ना जातीच्या भरोशावर ना पैशाच्या भरोशावर, फक्त कामाच्या भरोशावर आम्ही निवडून आलो. काम एक काम आणि काम दुने काम. आता हे आपल्याला लालच देतील आणि शिवसेना संपवण्याच्या गोष्टी काही लोक करतायत. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत की कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ, उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ, हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. या भगव्या झेंड्याकरता आम्ही 40-42 वर्ष घातलेले कार्यकर्ते आहोत. इतरांसाठी 1760 आणि आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच विचार, याच्या भरोशावर आम्ही काम केलंय. तसेच हे आमचे रामभाऊ यांच्या कामाची पद्धत आपल्याला माहिती आहे. मागच्या वेळेस सुद्धा ते 150-200 मतांनी पराभूत झाले. थोडीशी कसर बाकी आहे. आपण सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला तर हा रामबोर्ड राम राज्य या हिमायतनगरमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्यांच्याबरोबरचे जेवढे शिलेदार आहेत तेवढ्या शिलेदारांना तुम्ही धनुष्यबाणावर बटन दाबायचं आहे. बोलायचं भरपूर होतं, पण जर मी 10 मिनिटंही चुकलो तर 500 मीटर बाहेरून जावं लागेल, 500 किलोमीटर. त्यामुळे सगळ्यांची माफी मागतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, काँग्रेस वाल्यांचा भाजप वाल्यांचा सत्यानाश करण्याची शक्ती देव. जय हिंद, जय महाराष्ट्र.